नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आजच्या दिवसाची सुरुवात महाराजांना वंदन करून. आज एकोणीस फेब्रुवारी शिवाजी महाराजांचा जन्मदिवस. शिवजयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दिवस उगवलाय आता आणि झाडलोट अंगण झाडून झाले. आत्या बसल्या त्या चुली पुढं, पोरांना पाणी तापून द्यायचे ते. काय सांगायचं तुला? भाज्या का? बटाटा आहे, फ्लावर आहे, वांग आहे, काय द्यायचं तुला? फ्लावर. बर, जा घ्यायचं पाणी तापले का बघ जा. तापला असं घे. रेडी सोडली आता धार काढायची. हट चल हट. आंघोळ करायची नाही का? मग इकडं काय आंघोळ करायची सोडून? शरणांच्या बाळासंग खेळायला आली का? सकाळ सकाळ शाळेत जायचं नाही का? जायचंय का? जा कर जा मग आंघोळ पळ. धार काढून झाली आणि मकवान आणले गुरांना टाकायला. गुरांना वैरण टाकली आता सगळ्या. पाणी भरून घ्यायचे आता. रात्री बाराला आली पाण्याची लाईट, आता आठ वाजता जाणार आहे. सव्वा सात वाजलेत आता. पाणी भरून घ्यायचे. आजूच आवरून झाले शाळेत जायला. पाणी भरायला लावले आता बॅलरमध्ये. आता प्यायचं पण भरून घ्यायचे पाणी. आत्या प्यायचं पाणी भरायला लागले त्या. हे तर ठेवा भरून हा, नेते मी घरात परत. दिवस उगून वर आले आता. बाल्या लय उशीरपर्यंत झोपला आज तू.
हम्म
मग
उठलं का नाही लवकर?
तू उठवत असत.
उठायचं असतं. तू झोपला होता म्हणून उठवलं नाही.
तू ये उठवत असत, पाणी टाकत डोळ्यावर, मग उठत असतो मी.
थंड पाणी टाकायचं.
डोळ्यावर पाणी टाकत असत, मग मी लगेच उठत असतो.
बर, दात घास, पाणी तापते तर तुला मग. हा, स्वयंपाक चालू आहे, पोरांचा डबा आणि इकडं आत्या भरते डबं. आजी काय म्हणते बघ. ए आधी काय भरायचं डब्याला बघ.
काय? बाय. आणि काय?
बटाटाच आहे, बटाटा आहे मोकळा. जेवायचं नाही का तुला?
दूध दूध काय आहे?
दूध का लागतं? जायचं
औषध फवारायला फक्त येऊन उन्हात पाणी मारायचं.
डाळिंब फवारायला. चला, आठ वाजलेत आणि आम्हाला जायचे सकाळ सकाळ डाळिंब फवारायला.
आपण माझं माझा डबा माझं खायचं हाय.
देत नाही ते. हो, अरे चालली काय? बाप्पा कधी लागली रे?
चांगली दिसायला लागली आता. खालच्या तुकड्यामध्ये चांगली दिसते आता. का नव्हती खुडली का त्यात पण चांगली दिसते अहो आता.
सगळीकडे लागली.
जे नव्हती खुडली होती का आपण त्यातनं बारीक कळी निघली, चांगली चांगली दिसायला लागली आता. सरास सगळी झाड लाल दिसायला लागली ती आता. हा, नर असन का ह्यात आता? नाही नर आहे का? तेच
चालत चालत.
चालत जाऊन आणू काय? आणले औषध. कशावरची फवारणी हवी
माहित नाही मला बी.
माहित नाही तरी फवारायला लागलाय. कळी निघायची काय काय टॉनिक आहे का?
तो आणि काय
बरं. पाणी कधी भरले का? रात्री नेलता ना तिकडं?
का रातभर जागा जमीन.
बर, जत्रा बघितल्यावर रातभर जागावं लागेल, नाही तर काय होईल.
जत्रा जत्रा गेली, तासभर सुद्धा नाही गेलो नाही.
लगेच मागे आलो काय?
मग काय ते बघ.
कोरवाडी फेस्टिवल पहिलेच वर्ष का नाही शिवजयंती निमित्त भरायचं?
हा, पण जायचं आपल्याला पण गाडी काय म्हणे पैसे द्यायला लगेच
म्हणजे लाडक्या बहिणीचे पैसे दिले तर नेता का फेस्टिवलला?
लगेच.
किती किती देऊ?
जाय पुरतं तिकडं पुरतं शंभर शंभर त्याला चालतं.
बर देतो मग, न्या मग.
आणि आपला आपला खर्च करा तिथे. हा
माग सुद्धा नाही पैसे तुम्हाला.
चालेल, मग जाऊ.
न्या मग. कधी संध्याकाळी का?
होय,
आजच्या दिवसच आहे काय?
अच्छा लास्ट दिवस आजचा.
सव्वा आठ वाजलेत आणि पोरांची बस आली, पोरं चालली शाळेत.
गेली गेला नाही उशीर.
लवकर आलो फवारायला आपण. उशीर झाला.
उशीर झाला का लवकर या पण होतं.
आता लवकर आलो किंवा आठ वाजता तर आलोय की घरनं.
आठ वाजता सात वाजता आलाय पण होतं, नऊ वाजता घरी गेलो असतो.
सात वाजता तुम्ही आलता चांगले.
थांबा.
लईच फुटली बा नव्हती ह्याला. कशी खोडायची आम्ही हो का फक्त काय करतोय, हे शेंडा आहे का फक्त हे शेंडा असा करतोय, एवढाच एवढा सुद्धा नाही एवढाच.
सरळ सरळ बस.
माझ्या मा माझी माझी ट्रॅक्टर कशी आहे कोणाची
हां झाड धरताय
कशाला लागतंय लय तुम्ही सांगता लय लागतंय.
एका जागेला नाही ना, बस सगळ्या झाडांना असे सरसकट नाही ना नव्हती. आम्ही एवढी खोडत नाही हो मग.
कळी बघून खुडा ना तर कळी अशीच राहायची ना, त्याला आलेली कळी
कळ्या आहे त्या कुठं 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 बारीक आलेल्या कळ्या.
खुडायची काय झालं
ओरखते अशी खोडायला मग.
झाड झालं की बघ ती लयच नव्हता नकला होता. मी मित्र म्हणलं तुम्ही नव्हतीच खुलली नाही, मग आता टेन्शन झालं मला. म्हणलं काय बाईनं काय केलं एकच
शेंड शेंड फक्त आम्ही वरच वरच खोडले ते.
शेंड, पण शेंडा बी जरा जास्त खुडा ना, हिरवं शेंडा ठेवून काय तसं नसतंय.
हो एवढंच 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 खुल्लं लागलं.
हरभऱ्याची भाजी खोडल्या सर खोडले आम्ही.
हे हे असं खुडा लागतंय बा. झालं झालं पुन्हा पुढे दिसतंय का शेंडा असं बघ नकला लावायचं नसतं.
ती काय खोडायची गरज आहे, ह्याचा मेन शेंडा हे आहे ना ह्याचा हे.
त्याला पुन्हा पळतंय का पुन्हा तीच पळते.
हम्म.
हे असं धरून नुसतं
हम्म.
असं खुडायचं.
चला चला उशीर व्हायला लागला फवारायला. चला बस करा.
हे आपल्या झाडाला लय फांद्या नाही त्यामुळे असं खुडायचं ना तर हे ओढूनच काढते ती नेमानं सगळे.
हा मी तेच म्हणते की कवळी पान आहे ती का ती ओढूनच काढते ती.
तुला तुला म्हणली ना ती बरोबर आहे. हम्म
आपण सेटिंगसाठी शेंडा.
पण पण आपल्याला सटिंग बिन झाडाला फांद्या नाही नाही त्या सावलीला मालाला सावली, हा सावली पाहिजे.
सावली मालाला साव हा मालाला सावलीसाठी फांद्या वाढवायचे
हा
हम्म.
त्यासाठी.
त्यासाठी नुसतं नक लावायचं असेल.
एवढं एवढं खोडलं तर होईन की मग आता हे एवढं चालू केलंय आता.
काल तर.
औषध आले. तिकड नेऊ का तिकडं नेऊ का पलीकड? चालू केले फवारायला आता. वरचं दोन वाल फवारून झाले तो आता खालचं फक्त एकच वाल राहिले फवारायचा.
काय जर्किंग किती खराब करते रे बघती आहे तुझं आहे मला माहित आहे.
हा माझंच आहे, दाखवलं म्हणलं दोन वाल फवारून झाले ते एक राहिलाय.
असं आहे, मला वाटलं जर्किंग तुझ्या अंगावर लय वारं सुटले का अंगावर यायला सगळं.
जर्किंगकडे नाही बघितलं. औषध संपले आणि बॅलर वाकडा करायला चालली मी आता, कारण थोडंसं राहिले अजून फवारायचं. पावणे दहा वाजलेत आणि झाले फवारायचं आता. आता जायचंय घरी. ते का नाही गेला?
काय नाही गेलो. सुट्टी.
सुट्टी आहे काय आज? जवळ नीट केलं काय?
केलं बाहेर कोण बडवायचं वाऱ्याने चाललं तरी. चपात्या करण्यापेक्षा ते बडवलेलं अंगी लागेल म्हणलं.
बरं.
खाल्ल्या ह्या दोघांनी बी रातची चपात्या आणि हे नाही बडवलं, हात दुखतोय आधीच तर माझा.
वाजले त्या आणि ऊन लागते, त्याच्यामुळं जेवायच्या आधी गुरु पाणी लावून घेते.
बाय इथं ठेवायचं का नाही परत त्याला?
झालं का ते जवळ नीट करायचं?
हम्म, झालं.
झालं का?
झालं.
चांगलं झालं की अहो.
चांगलं झालं. एवढंच लावलं होतं एवढं.
मोठं बरंच
हा
मोठं बरंच किती झालं असं?
एवढं शेरभर झालं.
किती शरभर आहे का?
होय, ते शेरभर आहे. गेली बाने चटणी करायला दिली आणि चटणी बी झाली आणि जवास बी झाली.
जवळ झालं. थोडं राहिलं का नीट करायचं?
अगं ह्याच्यात एवढी हिरवी बोंड निघली ती ग.
चला जेवायला.
चला चला की जायचं आपल्याला माळावर.
हम्म.
जाऊ उरकून लवकर आणि तास दोन तास करून येऊ महागारी.
हम्म.
पण मग अजून चार वाजता बराबर जाऊ. शेरडाला खाऊ द्यायचं नसतं बरं का.
जाऊस का?
हं. कुठले जनावर खायला द्यायचं नसतं,
हम्म.
चांगलं नसतं.
काय नाही हो,
तुपाचं ग तूप.
तूप कडवलं काय?
हम्म. तिथं बसून नीट करत करत म्हणलं आता तेवढं करा. काय नाही चुलीवर ठेवलं नाही काय नाही कडाला ठेवते. झालंय का ग?
कडले अहो, चांगलं कडले.
हां, इष्टावर ठेवता नुसतं बघून.
हम्म.
किती हो बघितलं.
मोजूनच बघितलं काय?
ते घे भरणे दे नाही भरण्यात वतन ठेवते.
बरं बरं, छान टाकते.
लेकरं आपण इथलं सांडून टाकते. ती तो धुलेले भरण्या आहेत त्यातली एक भरणी दे.
बरं बरं.
नाही का कुरड्याला की त्याची भाजी करायची असते, भले भारी लागते.
ह्याची भाजी का? हिरव्या बोंडाची?
करू नको तुला लावते करून मी लावते आता थोडं.
बरं बरं.
अजून आहे की एक चटणी होईल.
आहे की अजून पहिलं आहे.
हम्म.
सांडल खाली.
हम्म. भरले वाटतंय.
चालतंय का?
नाही झालं, जेवायला लागलोय आता.
एक केलं केलं कवापासून केलं सांडलं म्हणजे
आता जेवलं की जाऊ नव्हते खोडायला.
लगेच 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 जायचं.
एक वाजता माघारी येऊ.
हा
एक वाजता आल्यावर कपडे भांडी करू, परत तीन वाजता साडेतीन वाजता जाऊ मग.
साडेतीनला गेलं म्हणजे पोरायच्या गेले का मेळ लागतोय, मग संध्याकाळी लय राडा होतो.
हम्म हां, जेवण केले की जाऊ आता.
मस्त
जेवण झाले ती आणि कपडे भिजत घातले ती इथं. अकरा वाजलेत आणि मळावर चाललोय आम्ही डाळिंबीची नवती काढायला, कारण परत लय ऊन लागते. आता एक वाजेपर्यंत नवती काढायची आणि नंतर परत घरी यायचे. चला आत्या जाऊ का आम्ही? हो का पुढं तर हो का आम्ही पुढं? बाल्या पण यायला लागलाय माळावर. मामा गेले तर गावात
आणि मला आहे ना राजा आल्याचा दाखवाना जायचं.
दवाखान्यात जायचंय.
हा राजा आल्यानंतर राजा राजा
बर, इकडं बघ की, इकडं माझ्याकडे बघ ना बाळा एक मिनटं.
हा
इकडं बघ, तात्या आलं की महागारी आहे परत तू घरी या. माळावर थांबायचंय का?
हा
बर, टवेल बांधून चाललंय आज, ऊन लागते त्यामुळं. त्याला बसवलं इथं झाडाच्या सावलीला. इथंच खेळ बाळा, काय तुझ्या पशीच आहे जवळ मी इथं. उन्हात जाऊन.
इथं फट तोराच्या इथं फट तोराचे आता कुठे फट तोरा गेली तर काय खरं नाही.
हां बर, नको येऊ उन्हात, इथं तुझ्या जवळ तोडती फट मी.
उन्हात यायला तिकड तिकडल्या पाठी
हो ह्याच पातीत तोडती. तर ह्या लाईनीची नवती खोडून घ्यायची.
गवती नाही.
बाल्या आजीला पाणी प्यायला हाक मार.
आजी म्हणते एक पात राहिले. हा
पाणी पिऊन जा म्हणून, आजीला ताण लागली म्हणून. काय म्हणते राजी?
एक पात राहिले करून
एक झाड राहिले म्हणते का आजी? बर, आजीला बोलून आणखी पाणी प्यायला जा.
तिकडल्या पाठी
जा हाताला धरून आण जा. या त्या परत घ्या तेवढं झाड एक. या पाणी प्यायला. हा बरं बरं, चल पाणी प्यायला चल.
नाही पैसे
पैकी ताण लागली नाही का? ऊन आहे, चल चल ये
छोटी कसले.
चल ये पाणी प्यायला.
पाणी आणले इथं. ये बाळा सावलीला चल, ये इथं बस सावली माझ्यापाशी ये. इथं बस. स्टाईल कसं काढला काढतून परत म्हणतो निघला हा नाही.
घाल.
बस इथं सावलीला घालते परत आता ना. काय माहिती बघ आजी
काय
नाही सांडत म्हणा.
नाही सांगत.
नको एवढं झाला एवढा
बाल्या झोपायला लागलेला आहे इथं.
एवढं
आजी त्याला आता बळच गप्पा हाणून हाणून झोपू दे नाही.
एवढंच आंबा झालाय. आंबा म्हणला की पोरग निवार झोपेच सगळं झोप गेली कुठं. एवढा झालाय बघ एवढा आंबा गोटी.
मला झोप लागली.
ए बाई सगळं नको झोप बाई, नको बाई घरी जायचं ग माझ्या सोन्याला आता नको ग बाई. सगळं पिलू माझं झोप नको बाई तू झोप असं झोप ग माझ्या सोन्या.
हे तर झोपतो काय बाल्या? हा
अंधारात इथं झोपला
नको बाई सगळ्यात नको माझे पात्र आधी माझी महाग मी घेते मांडीवर माझ्या बाईला.
ना झोपला ना.
पाच सहा झाडं राहिली ती पात लागायला, तेवढी लावून जायचे घरी. ऊन झाले भरपूर.
ए उरका ग बायाला चला.
झालं झालं. पावणे दोन वाजले त्या आणि आम्ही आता चालू आहे घरी.
मला उठायला नाही नका मी इथं
बाल्या काय उठायला तयारच नाही, तर झोपायचं म्हणतोय. हे तर झोपायचं आहे का तू? आम्ही घरी चाललोय, चल उठ.
ना
तात्या आले तर घरी. हे तर राहायचंय का? चला आत्या, आत्या आपण जाऊ.
मला ऊन लागते जाताना हे तर माझं पांघरायचं माझं पांघरायचं दे चल पांघरायचं दे मला जाऊ दे दे
चला घ्या तुमचं तुमचा स्टोलन, चला त्याला इथं झोपू द्या. हे आपला नाही बाल्या, नाही का आपल्याला असला बाल्या
नको बाई, लय शहाणी आहे गं, कोणाला देते
येत नाही घरी म्हणल्यावर कशाला आपल्याला बाल्या.
या लागले की लेकरू तर दम आहे का?
चप्पल घाल,
सगळ्याच्या मोहरा पाळणार आहे ती माहिती आहे का तुला?
चप्पल घाल, चप्पल.
ना
टावेल दे माझा.
बाय ही पायातली आहे ती या पायाची ती त्या पायाची आहे पिलो.
झोपायला लागली बाय हातरून करून इथं.
चला नांदा जाईल आता मला तर उठव बाया, मला उठाय बेन दांडग्याच्या बेन बेन उठव बाया मला.
चला उठा, आपल्या आपण चला. हां धरा धरा, उठा उठा, हां उठा, चला पटकन, चला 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 पळत चला लवकर चला.
चल बाया जाऊ दे, चल जाऊ दे बाया, बसू दे बाया बाल्याला इथं. चल बाबा आपण तर घरी निघालो बाबा.
बिना की हातरून करून झोपायला लागलं इथं आता. बाळा चल की उठ घरी. बाई हात उशाला घेऊन झोपले अजून ताटात.
चल बाळा चल चल, उशीर होतं घरी पण लवकर यायचं आपल्याला. आजी तुकडं झालं पाहिजे. चला
ना.
सोनं उठते लय येड्या येते मग असेल म्हणतो लेकरू घरला तो आलो ना माझ्या बायला घरी. चल गं बाया नको गं माझं सोनं गं बाया. पेरूला कसलं फुल येतं हे हो की का असला पाला का नाही आपण घरी घ्यायचा. वास किती येते छान बघ की असं वास वास घेत घेत आपण जाऊ घरी. चप्पल घाल का आलं दिसत नाही पान. बघ याचा वास किती छान येते बाहेर.
किती गोड बोलावं लागते घरी न्यायसाठी बाई.
बाय चप्पल घाल की बाय.
मला नाही.
नाही येडी आहे तिथे, नको नादी लागाय. चल नग बाय, असलं लेकरू कुठं खायचं उन्हात तिथं. ते पाल्याचं वास घे की बाय. हे उन्हात गेलं, उन्हात गेलं वास किती भारी येतो ह्याचा.
टावेल तर पांघरायला. थांबा, त्याला चप्पल घालू द्या.
घातले हा, घे की वास घे की, कोणाला देऊ नको. नाही काय टावेल आजीच घेणार आहे पांढरा पांढरा शिपट घेणार आहे टावेल.
काकाला घेऊ का? ए काकाला घेऊ का तुला?
कसला घाण टावेल देते लेकराला. लेकरू किती पांढरा शिपट आहे.
काकाला घेऊ का बाळा?
धर बाय
चल काकाला घेते तुला.
वास पेरूचा
काकाला घ्यायचं म्हणलं की पेरूचा वास यायला लागला.
बघ बाय, पेरूचा वास येतोय.
येते का?
चल काकाला घे का बाय.
आयशा चला आता घरी चल म्हणा आजीला.
अच्छा तर हा
येतो म्हणून आता का नाही रे? काकाला घ्यायचं म्हणलं की आता लगेच पेरूचा वास यायला लागला. चल.
बघ
हा येते की अरे. कोणाचं घरी आता बाल्या जेवतोय आणि इकडं भांडी कपडे चालू आहे ते धुवायला. झोप आता, मग आल्या झोपायला ते तुला रानात.
हिरवामध्ये पान टाकू का?
कपडे धुवून झाले ती, गुरांना वैरण टाकायची आता. बाल्या तू झोपलाच नाही का? हा
मला खेळायचंय.
गुरांना दुपारची वैरण टाकली आता. आता जेवायचे आणि परत जायचंय रानात. जेवायला बसले तिकडे सगळं. जेवायला तरी म्हणायचं.
अगं बाय वाढून घ्यायला लागली तवर.
वाढून घेतलं नाही का अजून?
वाढून घेते, एखादा घास खाते तवर तू येस तर.
मी येस्तवर.
हम्म.
बर
चल कडबा कुठे अगं ये लवकर.
बर बर बर. बेसन
बेसन आणि चपाती
पूर्व काय म्हणायचं बरं का,
वाढू का ह्याच्यात तुला?
काय म्हणे?
वारकरी शिळ तुकडं पार करी, तसं काम आहे आमचं.
पण आता वारकरी गुलाबजामुन शिवाय राहणार ते गुलाबजामुन खात्यात ते नुसतं म्हणायला शिवाय तुकडं.
मला द्या की प्लेट.
चपाती राहिल्या होत्या रात्रीच्या, ते वाळत घातल्या होत्या आणि त्याच्यासोबत खायला केल्या आत्याने गरम गरम बेसन.
ताजं ताजं भाजार आमटी भाकरी, भाजार आमटी भाकरी. वारकऱ्याचा लय बेतच बेत आहे जेवायला.
ह्याच्यात द्या.
यायचं का तुम्हाला?
हा
नाही.
यायचं का तुम्हाला? लय भारी बेत आहे.
नका बाई कुठं
का ग
द्या की.
जेवण. चला आपल्या माळावर
तूच घेतलं का?
थोडं द्या बस.
चल वर्षा, कशात देऊ तुला?
चला.
ह्यात देऊ का?
असं काय ते
कढईतच तुम्हाला कमी पडल्यावर कमीच खाऊन घेऊ सगळं.
नाही कमी पडत, बाहेरच्या अंगाने केले.
बर तिखट नाही ना केलेले?
बस खा एक पुरी.
बरं बरं. बसलोय आता जेवायला. म्हणताय श
बनव चपात्या बनवस तर म्हणत नाही ते कुठं जायचं यायचंय. आणि चपात्या बनवल्या जेव्हा म्हणलं की निघालेले जाते ते कुठं तरी.
टाकून ते वाटते त्या गहू पण शिळ्या चपात्या तरी गव्हाला किती राबावं लागते.
कसं टाकून द्यावं ह्याला? गॅस भरून आणायचा
मांजराला टाकून देऊ की आपण?
गॅ गॅस नाही पण खुरपायचं, पाणी द्यायचं त्याला, काढायचा.
आज्या आज्या आज्या
मग. हा
हं?
आपण मांजराला शिरत.
आपलं इथं बाहेर काम.
आज्या.
आलोय दुपारनं आता आणि धरले ते आता पाती.
एक एक पात लागली आणि आता चालले ते शेळ्यांना शेवऱ्या आणायला.
चांगले का बघ आधी.
दिवस मावळायला लागले, सहा वाजले त्या आणि दुपारनंतर धरलेली पात लागली. आत्या आणि ताई गेले त्या शेगर शेळ्यांना शेवऱ्याचा पाला आणायला. त्यापर्यंत मी दुसरी पात धरते. काही दोन चार झाडं होते आणि थोडी होते नी नंतर जायचे मग सगळ्याला सोबत घरी.
मी मी शाळेत आलोय आणि इथं माया नव डाळिंबीची नवती काढती आणि चल ना घरी.
थांब जाऊ थोड्या वेळानं.
आणि आजी
आजी तिकडे गेली शेळ्यांना शेवरीचा पाला आणायला.
आणि मी
मम्मी पण तिकडेच गेली. मम्मी म्हणत जाई, मी म्हणत जाऊ नको.
हम्म. का
आता मोठं झालंय की तू.
हम्म. हम्म.
वाट बघतोय आम्ही, माळ्यावर वाट बघतोय येत आहे म्हणून. कुठनं मधनं आलो काय?
जातो का तिकडं त्या वाटेला?
हां, घरी आली आणि आली आल्या दूध तापायला ठेवले पहिल्यांदा. देवासमोर दिवा लावून घेतलाय. हा मला नेता कोण नाही अरे.
नाही.
बस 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 जा हाय हाय जागा मग आता येते बा मागायला बस.
कुरवाडीला चालली ती पोरं फेस्टिवलला. अरे मामा इथंच राहिला की. एक जण एक जण पुढे घ्या की अजून.
मामाला बसवा द्या. हा ओके.
अरे देवा.
चेंबा चिंबी झाली अरे.
बसला. बाबा कुठं आहे?
नाही पडत नाही तू, असंच बस.
लावर फोन द्या ना बाबा.
हा गावात
ए, बाबा कुठं आहे? का बाबा कुठं गाडी बाबा
गावात आहे त्यांनी. बाल्या बाबाकडनं गाडी घ्या मोठी.
भाजी काय केली वाटत पल्लवी?
करायची अजून भाजी.
मामा खावा ताप आहे.
हा, मी मोठं झालं नसतं कुठं तरी जायचं असतं तर टिपमध्ये बसून जाऊ.
बर जाऊ आता,
जावा जावा, बाय बाय bye bye.
Bye bye, tata.
लवकर या.
माघारी ना ना हो.
कुठं रुमाला ना
तुझा व्हिडिओ.
हा का दिला अग्रमाल दिला आता थोड्या वेळानं वडणी सुद्धा.
शांतीत मिटलंय.
काय म्हणते ते?
लेकर ना कालवा नाही, लेकर घेऊन चाललो म्हणल्यावर कालवा केलाच पाहिजे.
नाही गेलो माझ्या संग नसतं काय करा बस. माझ्या बाई संघ असलं कलावर काय बरं काय
बाय बाय, लवकर या.
हा शेट शेट शेटचं मला जमतं.
Good night.
Good night. इतक्या लवकर?
काय म्हणताय, भाजी काय केली? भाकरीच करत होती हो, तर पोरांचं आवरलं मध्येच.
नाही नाही पोरं परत
कसं काय ठरलं काय जायचं अचानक?
मला हे म्हणलं पूर्ण
हा, मला म्हणलं होतं सकाळी फवारताना जाऊ.
पोरांचा खेळ आहे.
हं, असं पाळणं ते आहे वाटतं बघायला. सवासणीच्या कार्यक्रमाला न्यायला आले त्या आत्याला.
नानीला म्हणलं होतं ग मगाच, पण ते काय झालं नानीला बंधान तोडलं.
कोण तर म्हणलं त्या दोघी त्या होय.
तुमच्या हिशोबानं
आम्ही कसा हिशेब केलता?
तुम्हाला सकाळी नाही आलं सकाळी
तीन सोडून तिथल्या तीन धरल्या होत्या
किती वाजता जायचंय?
किती वाजता जाणार बाबा ह्यांना?
आणि मेन सुवर्ण तिथल्या तिघी
दहा वाजता आले तर चालते.
तिथं दहा वाजता जावं लागतं का?
मग इथं नऊला हलावं लागलं, नऊ साडे नऊला. तुम्ही गावात जाऊ नका उद्या सकाळी.
इथनं दार हलत चालतं, कुठं रस्ता लांब आहे.
नाही, कुठं इकडून यायचंय का तिकडून गावातनं जायचंय?
बाहेर तर पंधरा वीस मिनिटात.